आज आपण सुरीचा किंवा मिक्सरचा अजिबात वापर न करता आंबारस इथे बनवून घेणार आहे. जेव्हा आपण आंबारस मिक्सरमधून बनवतो तेव्हा तो थोड्याच वेळामध्ये लगेच काळा पडायला सुरुवात होते, पण जर आपण या पद्धतीने आंबारस केला तर तो अजिबात काळा पडणार नाही आणि अगदी तुम्ही तीन चार दिवस हा आंबारस एकदम फ्रेश राहतो आणि खायलासुद्धा खूप छान लागतो. तर तो कशा पद्धतीने बनवून घ्यायचा हे आज आपण इथे बघणार आहे आणि छोट्या छोट्या टिप्ससुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे.
आंबारस बनवण्यासाठी मी इथे अर्धा डझन आंबे घेतलेले.
तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी अर्धा डझन आंबे घेतलेले.
त्यानंतर
आंबे हे मी इथे पिकलेले पिवळे घेतलेले आणि आंबे चांगले फ्रेश घ्यायचे.
धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने आंबा असा
आता ते कसे घ्यायचे तर आंबा कडक पाहिजे आणि आंब्याला पाठीमागे जे देठ असतात ते देठ असलेले आंबे आंबारसासाठी निवडायचे, म्हणजे ते जास्त दिवसाचे पिकलेले सुद्धा नसतात किंवा कच्चे सुद्धा नसतात.
बिलबिलीत करून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता जे आंब्याचा पुढचा भाग
आणि त्यानंतर ना आंबे आपल्याला जेव्हा आंबारस बनवायचा आहे तेव्हा अर्धा तासभर पाण्यामध्ये ठेवायचं.
काढून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आपल्याला चाळ.
त्यामुळे काय होतं, आंबा उष्ण असतो आणि त्याचं टेम्परेचर जे असतं ते नॉर्मल येतं आणि त्यामुळे आंबा थंड होतो.
सगळ्यात पहिलं आपण इथे टाकणार आहे बर्फाचे खडे आणि त्यानंतर आपण इथे काय
त्यामुळे सुद्धा आपला आंबारस जो असतो तो बनवताना अजिबात काळा पडत नाही.
त्यानंतर इथे घेणार आहे आपण लिंबाचा पूर्ण
तर आज आपण सुरीचा किंवा मिक्सरचा वापर इथे करणार नाही. आंबा मी इथे स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्यानंतर तो असा हातानेच बिलबिलीत करून घ्यायचा, दाबून घ्यायचा, ज्याचा रस आहे तो आतल्या आतच सुटला पाहिजे कोयीचा.
या पद्धतीने हवेत काहीही राहत नाही. नंतर आपण
आणि त्यानंतर ना मी इथे गाळणी घेतलेली आहे. आता शक्यतो आपला आंबारस आहे ना काळा पडतो, तर बनवतानाच तो व्यवस्थित आपण काळजीपूर्वक जर बनवला तर तो काळा पडत नाही.
या पद्धतीने
तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, पातेल्यामध्ये सगळ्यात पहिलं सहा ते सात मी इथे बर्फाचे खडे घालून घेतलेले, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यानंतर ना आंबारस आपल्याला चाळणी गाळणीतून इथे गाळून घ्यायचा. एकदम स्मूथ बारीक होतो आणि त्याची चव जी असते अगदी ती ओरिजिनल लागते. आंब्याची जी टेस्ट असते ना ती अजिबात बिघडत नाही किंवा जसा आंब्याला वास येतो ना तसाच तो आंबारसाला सुद्धा त्याच्यामध्ये वास येतो, कारण इथे लाईटीचा वापर होत नाही आणि गरमीपणा सुद्धा त्याला अजिबात लागत नाही.
बघू शकता छान असा आपला जो गर आहे तो व्यवस्थित इथे पडला गेलेला आहे. इथे आपण थोडंसं राहिलेलं आहे आणि एवढा गर जो आहे तो आपल्या इथे निघालेला आहे. म्हणजे सालीला तुम्ही बघशाल तर अजिबात काही सुद्धा सालीला इथे राहिलेलं नाही.
तर त्याच पद्धतीने आपण इथे आंबारस पूर्ण करून घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आता सालीला अजिबात काहीच गर राहिलेला नाही.
त्यानंतर ना इथे आपल्या कोया आहेत ज्यामध्ये आपण थोडंसं आपल्याला माठातलं पाणी घालायचं आणि इथे कोया आपल्याला अशा थोड्याशा धुवून घ्यायच्या, म्हणजे कोयांना जो गर आहे तो सगळा इथे निघेल.
कोया ज्या आहे ना ते इथे थोडंसं थंड पाणी घ्यायचं. इथे सुद्धा मी थंड पाणी घेतलेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं, छोटंसं ग्लासभर आपल्याला थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये ना कोया अशा धुवून घ्यायच्या, कारण कोयांना किती काही केलं तरी थोडा तरी रस राहतो आणि त्यामुळे आपण इथे कोया इथे धुवून घेणार आहे.
थोडंसं आपण यामध्ये पाणी घालणार आहे.
तर कोया इथे धुवून घेतल्याच्या नंतर ना थंड पाण्यामध्ये तर बघू शकता अजिबात त्याला काहीही गर राहिलेला नाही आहे.
बघू शकता एवढ्या पद्धतीने जे आपल्या कोया त्या आपण इथे धुवून घेतलेल्या साल आपल्या इकडे.
तर हे सगळं साईडला ठेवून देऊ आणि त्यानंतर ना इथे सुद्धा मी जेव्हा पाण्याचा वापर केला आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडासा बर्फ घातलेला आहे आणि मग आपल्याला हा रस परत एकदा गाळणीतून हा पाण्या पाणी आपण कोया धुवून घेतल्या ना ते सुद्धा आपल्याला गाळणीतूनच गाळून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये मी थोडेसे बर्फाचे खडे घालून घेतलेले आणि ज्या कोया आपण इथे धुवून घेतलेल्या त्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आणि परत एकदा आपल्याला गाळणीतून इथे हे गाळून घ्यायचं, म्हणजे अजिबात काही चोथा वगैरे तुम्ही बघू शकता चांगलं गाळून घ्यायचं.
त्यामुळे काय होतं, थोडीशी का होईना आंब्याला केसं असतात आणि ती केसं आहे ना गाळणीतून अजिबात खाली जात नाही.
तुम्ही बघू शकता किती छान असा आपला रस झाला.
तर इथे तुम्ही बघू शकता की ते कलर जो असतो ना तो इथे किती छान आलेला आहे.
त्यानंतर ना आपण यामध्ये घालणार आहे साखर.
जेव्हा आपण मिक्सरला आंबारस बनवतो तेव्हा त्याचा कलर एकदम बदललेला असतो, जरासा व्हाईट कलर होतो, जो पिवळा रंजन ओरिजिनल जो कलर असतो तो राहत नाही.
तर किती गोड पाहिजे त्यानुसार आपण यामध्ये साखर घालायची. थोडीशी आपल्याला घालायची यामध्ये वेलची पूड घालायची आणि
पण जर या पद्धतीने आंबारस केला ना की त्याचा कलर बदलत नाही. आता आंबे आपले किती गोड आहेत गोड आहे त्यानुसार यामध्ये साखर घालून घ्यायची.
दूध आपल्याला इथे थोडंसं दूध आपल्याला यामध्ये घालायचं
अर्धा चमचा मी वेलची पूड इथे घालून घेतलेली आणि अगदी थोडंसं मी इथे दूध घातलेलं आहे, कारण आंबारस जो आहे ना आपला ऑर ऑलरेडीच पातळ आहे, कारण आपण मिक्सरला याचा फेटून घेतलं नाही आहे ना, त्यामुळे तो अगदी व्यवस्थित बनला गेलेला आहे.
आणि हे सगळं आपल्याला इथे व्यवस्थित हलवायचं. दूध आपण थोडंसंच घातलेलं आहे, कारण यामध्ये आपण बर्फ पण घातला होता, त्याचं पण पाणी होतं आणि साखर विरघळली की त्याचंसुद्धा पाणी आपलं इथे कमी होतं.
आता इथे तुम्ही पुरीबरोबर खाणार असाल, चपातीबरोबर खाणार असाल किंवा पुरणपोळीबरोबर खाणार असाल तर आंबारस त्यानुसार तुम्ही घट्ट पातळ इथे करून घेऊ शकता.
अजून थोडंसं आपण यामध्ये
मला थोडासा तो पातळ पाहिजे म्हणून मी आणखी थोडंसं दूध घातलेले आहे.
घालतो
दुसरी गोष्ट, दूधसुद्धा आपल्याला यामध्ये एकदम थंडगार फ्रीजचंच घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा, खालीवर करून आपल्याला हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना दुसऱ्या भांड्यामध्ये आपण रस इथे काढून घेणार आहे.
दूध आणि गाळून घालायचं, म्हणजे एकदम प्लेन असा आपला रस इथे बनतो. रस जो आहे ना त्याचा कलरसुद्धा बदललेला नाही, एकदम पिवळा रंजन आलेला. दुसरी गोष्ट म्हणजे एकदम स्मूथ आलेला आहे आणि यामुळे काय होतं, आपला जो रस आहे तो काळा अजिबात पडत नाही.
आपण जेव्हा रस बनवतो, बनवून झाला की तो लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. जर बाहेर तुम्ही रस ठेवला तर आंबा हा उष्ण असतो आणि गरमीमुळे सुद्धा आंबारस काळा पडत जातो.
आता आपण इथे दुसऱ्या भांड्यात रस काढून घेतो.
तर थंड वातावरणात जेव्हा आपण रस ठेवतो ना तो काळा पडत नाही. जेव्हा आपल्याला घ्यायचा तेव्हा तो आपण वाटीमध्ये काढून घ्यायचा, लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा.
बघू शकता किती मस्त असा रस आपल्या इथे बनवून तयार झालेला आहे.
अगदी तीन ते चार दिवस हा फ्रेश राहतो, काळा पडत नाही आणि एकदम ओरिजिनल असा आपण सुरीचा किंवा मिक्सरचा वापर न बनवता एकदम सॉफ्ट, मऊ, लुसलुशीत असं म्हटलं तरी चालेल, इतका छान आपण आंबारस इथे बनवून घेतलेला आहे.
असा आपला रस जो आहे ना मस्त असं आपलं बनलं गेलेलं आहे.
कलर तुम्ही आंबारसाचा बघा, अजिबात बदललेला नाही आहे.
आंबारस बनवून झालेला आहे.
रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि परत एकदा रेसिपी.
झाकण लावून आपण आता फ्रीजमध्ये ठेवून देणार.